व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण फळभाज्यांची नावे मराठी व इंग्रजीमध्ये बघणार आहोत. फळभाज्या म्हणजे काय, तर निसर्गामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती असतात. तर ज्या वनस्पतींची फळे आपण भाजी करण्यासाठी वापरतो त्यांना फळभाज्या असे म्हणतात. चला तर मग आपण फळभाज्यांची नावे बघूयात. पहिले आहे वांगे. याला इंग्रजीमध्ये Brinjal असे म्हणतात. Brinjal Brinjal किंवा याला एग प्लांट असेही म्हणतात. दुसरे बटाटा. याला इंग्लिशमध्ये Potato असे म्हणतात. Potato potato. Cabbage म्हणजेच कोबी. CABBAGE cabbage. शेवगा. याला इंग्रजीमध्ये Drumstick असे म्हणतात. DRUMSTICK drumstick. वाटाणा. याला इंग्लिशमध्ये Pea असे म्हणतात. PEA pea म्हणजेच वाटाणा. पावटा. याला इंग्लिशमध्ये योकेल असे म्हणतात. YOKEL yokel. भोपळा. याला इंग्लिशमध्ये Pumpkin असे म्हणतात. PUMPKIN pumpkin. कारले. याला इंग्लिशमध्ये Bitter gourd असे म्हणतात. BITTERGOURD bitter gourd. Shimla मिरची. याला इंग्लिशमध्ये Capsicum असे म्हणतात. CAPSICUM capsicum. दुधी भोपळा. याला इंग्लिशमध्ये Bottle gourd असे म्हणतात. BOTTLEGOURD bottle gourd. गवारी. याला इंग्लिशमध्ये Cluster beans असे म्हणतात. CLUSTER beans, cluster beans म्हणजेच गवारी. भेंडी. याला इंग्लिशमध्ये Lady's finger किंवा ओकरा असे म्हणतात. पडवळ. याला इंग्लिशमध्ये Pointed gourd असे म्हणतात. POINTED gourd, pointed gourd. दोडका. याला इंग्लिशमध्ये Ridge gourd असे म्हणतात. RIDGE gourd, ridge gourd किंवा याला स्पंज गॉर्ड असेही म्हणतात. काकडी. याला इंग्लिशमध्ये Cucumber असे म्हणतात. CUCUMBER cucumber.
Tomato याला इंग्लिशमध्ये टोमॅटो असे म्हणतात. TOMATO tomato. मुळा याला इंग्रजीमध्ये Radish असे म्हणतात. RADISH radish म्हणजेच मुळा. रताळे याला इंग्लिशमध्ये स्वीट पोटॅटो असे म्हणतात. SWEETPOTATO sweet potato म्हणजेच रताळी. घेवडा याला इंग्लिशमध्ये फ्रेंच बीन्स असे म्हणतात. कांदा याला इंग्लिशमध्ये ऑनियन असे म्हणतात. ONION onion. गाजर याला इंग्लिशमध्ये कॅरेट असे म्हणतात. CARROT carrot. फणस याला इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट असे म्हणतात. JACKFRUIT jackfruit. आळंबी याला इंग्लिशमध्ये मशरूम असे म्हणतात. MUSHROOM mushroom. मिरची याला इंग्लिशमध्ये चिली असे म्हणतात. CHILLI chilli. तोंडले याला इंग्लिशमध्ये टिंडा किंवा इवीगार्ड असे म्हणतात. फुलकोबी किंवा फ्लावर याला इंग्लिशमध्ये कॉलीफ्लॉवर असे म्हणतात. CAULIFLOWER cauliflower. यापैकी तुम्हाला जी भाजी आवडत असेल ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.